जातात मॅडम म्हणतात डिलिव्हरीच्या बाया कशा जात्याल त्यांना किती त्रास होतो काल मॅडमची गाडी अडवली मॅडमला किती त्रास होतो काल पासून उपाशी मराठी आम्हाला पाणी प्यायला भेटायला हे लोक गाडीचं पार्किंग करायचं म्हणतात पूर्ण जीवन आणवलं नाही आणून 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 डॉक्टर भासले ना सगळं जीवन आणलंय वाशी जपला जीवन आणवलं आमची गाडी आणली किती आणि लाडणा पंताला पण आप आता हेच गप आणि तरी पण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला आवाहन करतो ऐका तरी पण सगळ्या मराठा बांधवाला सांगतो हल्ला त्रास देऊ नका आपल्याला शांततेमध्ये करायचंय शांत